नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
स्थापना करण्यासाठी सोरडी गावातील तरुण मंडळी एकत्र येऊन तुळजापूरला जातात व तुळजापुरातून ज्योत सोरडी येथे घेऊन आल्यानंतर त्यांचे जंगी स्वागत गावच्या वतीने केले जाते. अंबाबाईची स्थापना करतात व त्यानंतर 9 दिवस 9 साड्या नेसून गावातील सर्व महिला मुली आनंदाने टिपऱ्या खेळण्यासाठी, गरबा खेळण्यासाठी येतात. 9 दिवस हा कार्यक्रम अतिशय उत्साहात सुरू असतो. 10व्या दिवशी आई अंबाबाई व सोरडी गावचे आराध्य दैवत कुलस्वामी खंडेराय यांचा घट उठवतात व खंडेरायाच्या पुढे वाघ्या मुरळीचा कार्यक्रम कैलासवासी अशोकदादा काळे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आला. गावावर कोणत्याच प्रकारचे संकट येऊ नये म्हणून देवाच्या गाण्यावर मुरळी आपल्या देवाची सेवा करण्यासाठी सुंदर असा डान्स करते व खंडेरायाच्या भक्ताचे मन मोहून टाकते. जय मार्तंड मल्हार जागरण पार्टी तुर्कासंगी या पार्टीतील कलाकारांनी अतिशय सुंदर असा कला सादर केली. आर्गोन मास्तर, ढोलकीपट्टू मुरळ्याने तर कमालीचा डान्सच केला. वाजत गाजत खोबरं बेल भंडारा वाहत येळकोट येळकोट जय मल्हार या जयघोषात खंडेरायाचे पुजारी युवराज वाघमारे, मल्हारी वाघमारे, बाबू वाघमारे, अमर वाघमारे, पवन वाघमारे, पंकज वाघमारे व वाघमारे कुटुंबातील सर्वच भक्तगण व सुवासिनी महिलांनी देवाला नैवेद्य घेऊन आले व गोंगडे हातरून नैवेद्याची रास मांडली व लंगर हातरून येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत भंडारा वाहिला व मानाचा नैवेद्य मोहन गायकवाड त्यांच्या परिवारातील सर्व सदस्य यांनी वाजत गाजत घेऊन आले व वाघमारे कुटुंबातील सर्व सदस्यांनी नम्रपणे साष्टांग दंडवत घालून लंगराचे दर्शन घेतले व शेवटी अमर वाघमारे याने स्नान करून ओल्या पडद्याने लंगर तोडण्यासाठी हातात घेतली व खेळवत असतानाच देवाने कौल दिला व चौथ्या कडीला लंगर तुटले व शेवटी लंगर तुटले व या कार्यक्रमाला गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य.
ही माझ्या आया झाली. ती माझ्या इरडती.
करतो साकरे सुवर्णाच्या पाठी दयाळा प्राजवल्या ज्योती दयाळा प्राजवल्या ज्योती वळून वरा वळून वरा महाराष्ट्राचा पती रामनाम गाईल मस्तकी हात देवी दयाळा.
जनता न्यूज महाराष्ट्र चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा व रहा सदैव अपडेट.